हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल gk With Shilpaमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात केळीच्या पानावर जेवण केले जाते? Option A Kerala, B Uttar Pradesh, C Madhya Pradesh, D Maharashtra. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए केरळ. केरळ राज्याप्रमाणेच आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू, कर्नाटक, ओडिशा आणि पश्चिम बंगाल या राज्यातही केळीच्या पानावर जेवण केले जाते. प्रश्न दुसरा आहे, भारतात कोणत्या नदीला लाल नदी म्हणून ओळखले जाते? Option A Amazon, B Brahmaputra, C Ganga, D Yamuna. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ब्रह्मपुत्रा. ब्रह्मपुत्रा या नदीला लाल नदी म्हणून ओळखले जाते. या नदीला नेहमी लाल पाणी असते. प्रश्न तिसरा आहे, भारतात सीताफळाचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? Option A Gujarat, B Uttar Pradesh, C Tamil Nadu, D Maharashtra. Friends, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये सीताफळाचे उत्पादन हे सर्वात जास्त प्रमाणात घेतले जाते. प्रश्न चौथा आहे, महाराष्ट्रात गरम पाण्याचे झरे कुठे आहे? Option A Rajapur, B Khed, C Vajreshwari, D वरील सर्व. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. वरील सर्व ठिकाणी महाराष्ट्रात गरम पाण्याचे झरे आहेत. प्रश्न पाचवा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणी लिहिली होती? Option A Sant Tukaram, B Shahaji Maharaj, C Sambhaji Maharaj, D Sant Dnyaneshwar. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शहाजी महाराज. शहाजी महाराज यांनी राजमुद्रा लिहिली होती. प्रश्न सहावा आहे, ब्रश करण्या अगोदर पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मूळव्याध, बी किडनीचे, सी मधुमेह, डी मायग्रेन.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी किडनीचे. ब्रश करण्या अगोदर पाणी पिल्याने किडनीचे आजार बरे होतात. प्रश्न सातवा आहे, जगातील सर्वात गोंडस पक्षी कोणता आहे? ऑप्शन ए हरियाल, बी सोनेरी तितर, सी मोर, डी हमिंगबर्ड. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हमिंगबर्ड. हमिंगबर्ड हा जगातील सर्वात गोंडस पक्षी मानला जातो. प्रश्न आठवा आहे, पंजाब राज्याची राजधानी कोणती आहे? Option A Chandigarh, B Gujarat, C Delhi, D Indore. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चंदीगड. पंजाब राज्याची राजधानी ही चंदीगड ही आहे. प्रश्न नववा आहे, जागतिक कर्करोग दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन ए चौदा जानेवारी, बी एकवीस जून, सी चार फेब्रुवारी, डी बावीस मार्च. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चार फेब्रुवारी. चार फेब्रुवारी रोजी जागतिक कर्करोग दिन साजरा केला जातो. प्रश्न दहावा आहे, कोणता जिल्हा दुधातुपाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? Option A Kolhapur, B Dhule, C Nagpur, D Jalna. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी धुळे. धुळे जिल्ह्याला दुधातुपाचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व तुमची किती उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.